ही देशाची लाज आहे आणि आपण तिचा भाग बनलो आहोत. प्रशासनाकडे सगळे पुरावे आहेत, पण ते कारवाई करत नाहीत, कारण आरोपी कोण आहे हे सगळ्यांना माहीत आहे. पण वरून आदेश नाही आला म्हणून फाईल बंद होते. सरकार, मुख्यमंत्री, गृहमंत्री फक्त निवेदन देऊ नका, कृती दाखवा. जो अधिकारी आरोपी आहे त्याला तुरुंगात पाठवा. ब्लॅकमेलिंगचं IT प्रमाण घ्या. डिजिटल पुरावे सार्वजनिक करा. तुम्हाला अधिकार जनतेने दिलेत आणि जनतेने परत घेतले तर? या देशात जन आक्रोश उठला की सिंहासनही डळमळतं, हे विसरू नका. माझा प्रश्न गृहमंत्र्यांना, जर पोलीस आरोपी असेल तर तपास कोण करणार? पोलीसच का? म्हणजे गुन्हेगाराने स्वतःवरच तपास करायचा? ही तर थट्टा आहे, सडलेली थट्टा. ती डॉक्टर होती, जीव वाचवणं तिचं काम होतं, पण आज तिचा जीव वाचवायला कुणीच आलं नाही. कारण गुन्हेगार फक्त माणूस नाहीत, ते सिस्टीममध्ये बसलेले अधिकारी आहेत. महाराष्ट्रात एका तरुण महिला डॉक्टरने आत्महत्या केली आणि तिच्या मृत्यूनंतर उघड झालं, एका उपनिरीक्षकाने म्हणजेच कायद्याच्या रक्षकानेच तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. काय घडलं? सत्य काय आहे? ही केवळ आत्महत्या नाही, ही मानसिक छळ, ब्लॅकमेल आणि अधिकारांचा गैरवापर करून झालेली सिस्टमॅटिक हत्या आहे. एका डॉक्टरवर पोलीस अधिकारी आणि IT इंजिनियरने दबाव आणला. तिच्या वैयक्तिक आयुष्याचा गैरवापर करून धमक्या दिल्या गेल्या. ती थकली, तुटली आणि शेवटी तिने स्वतःचा जीव घेतला. पण प्रश्न आहे, तिच्या मृत्यूनंतरही सिस्टीम का गप्प आहे? आरोपींना ताब्यात घेतलं एवढंच? पण या देशात ताब्यात म्हणजे काय? AC रूममधील चौकशी आणि शेवटी जामीन? हा प्रकार वेगळा नाही, हा पॅटर्न आहे. डॉक्टर, नर्स, पत्रकार, पोलीस, शिक्षक, महिला कर्मचारी कुणीच सुरक्षित नाही, कारण सिस्टीममध्ये मानवता मरून गेली आहे. आरोपी कोण? एक उपनिरीक्षक ज्याने गणवेश घातला म्हणजे तो देवदूत नाही, तो फक्त माणूस आहे. आणि तो भ्रष्ट असेल तर तो गुन्हेगार आहे. आणि प्रशासनाने काय केलं? आम्ही तपास सुरू केला आहे. हाच डायलॉग आपण गेल्या 30 वर्षात किती वेळा ऐकलाय? मुलीवर बलात्कार, तपास सुरू आहे. डॉक्टर आत्महत्या, तपास सुरू आहे. शेतकऱ्याचा मृत्यू, तपास सुरू आहे. हे काय चाललंय? तपास सुरू आहे की जनतेची दिशाभूल सुरू आहे? या सर्वाला जबाबदार कोण? जबाबदार पहिला तो पोलीस अधिकारी, ज्याचं काम सुरक्षा देणं होतं, पण ज्याने एक जीव घेतला. जबाबदार दुसरा प्रशासन, ज्याने या अधिकाऱ्यांना अस्पृश्य बनवलं. जबाबदार तिसरा शासन आणि न्यायव्यवस्था, जी मृत व्यक्तीसाठी नाही, आरोपीसाठी काम करते. आणि चौथा आपण नागरिक, कारण आपण शांत आहोत. आपल्यावर अन्याय झाला नाही म्हणून आपण गप्प आहोत. पण लक्षात ठेवा, आज ती डॉक्टर होती, परंतु उद्या तुमची मुलगी असू शकते. न्याय व्यवस्था की नाटक व्यवस्था? कोर्टात तारखांवर तारखा मिळतात, आरोपींना जामीन मिळतो आणि पीडितांना केवळ RIP. हा देश न्याय देतो का थांबायला लावतो? एखाद्या सामान्य माणसाने चुकी केली तर पोलीस घरात घुसतात, पण एखादा पोलीस अधिकाऱ्याने गुन्हा केला मग फाईल गोपनीय होते, ट्रान्सफर होते किंवा चौकशी समिती बनते, पण निकाल मात्र शून्य. लोकशाही नाही, लोपशाही चालू आहे. आज आपल्या देशात न्याय नव्हे, पावर चालतो. पोलीस गुन्हेगार बनलेत, मंत्री ढोंगी बनलेत आणि जनता भिचारी बनली आहे. या तरुण डॉक्टराच्या मृत्यूने आपण सगळ्यांनी डोळे उघडायला हवेत. ही घटना फक्त एका व्यक्तीची नाही, ही आरशात आपला चेहरा आहे जिथे आपण सगळे दोषी आहोत. सरकार, मुख्यमंत्री, गृहमंत्री, तुम्ही फक्त एक निवेदन देऊ नका, कृती दाखवा. जो अधिकारी आरोपी आहे त्याला तुरुंगात पाठवा. ब्लॅकमेलिंगचं IT प्रमाण घ्या, डिजिटल पुरावे सार्वजनिक करा. तुम्हाला अधिकार जनतेने दिलेत आणि जनतेने परत घेतले तर? या देशात जन आक्रोश उठला की सिंहासनही डळमळतं, हे विसरू नका. माझा प्रत्येक नागरिकाला प्रश्न, तुम्ही का गप्प आहात? तुम्ही सोशल मीडियावर पोस्ट शेअर करता, पण रस्त्यावर का उतरत नाही? तुम्ही सिस्टीम बदलली पाहिजे म्हणता, पण मतदानाच्या दिवशी झोपता. सरकार आणि पोलीस भ्रष्टाचाराचं महामंत्रालय. पोलीस दलात 90% अधिकारी प्रामाणिक आहेत, पण उरलेल्या 10%मुळे संपूर्ण पोलीस व्यवस्थेवर घाण बसते. हा उपनिरीक्षक पॉवरमध्ये होता म्हणून त्याच्यावर हात ठेवायला वरिष्ठ अधिकारीही घाबरले. हा पोलीस गणवेश आज रक्षणाचं प्रतीक नाही, तर भीतीचं प्रतीक बनलंय. सरकार काय करते? पत्रकार परिषदेत आम्ही चौकशी करतो असं सांगून फोटो काढतात आणि दुसऱ्या दिवशी सगळं शांत. लोकांचा संताप वाढतो, पण सरकारची कातडी जाड झाली आहे. मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक हे सगळे फक्त बघतायत. एक जीव गेला, पण सिस्टीम अजून झोपलेली आहे. न्यायालयात लाखो खटले प्रलंबित आहेत, पण प्रत्येक आरोपीला वकील, जामीन, स्थगिती आणि प्रत्येक पीडितेला फक्त प्रतीक्षा. या डॉक्टरचा खटला पुढे गेला तर वर्षानुवर्ष लागतील. तोपर्यंत आरोपी लग्न करतील, प्रमोशन घेतील आणि तिच्या पालकांना दररोज न्यायाची भीक मागावी लागेल. हा देश देव नाही, हा देश मृत न्यायाचा देवालय बनलाय. मित्रांनो, जागे व्हा. हे केवळ एका मुलीचं प्रकरण नाही, ही प्रत्येक त्या स्त्रीची कहाणी आहे जी अन्याय झेलते. आज जर तुम्ही गप्प बसलात तर उद्या तुमच्या घरातली बहीणही चौकशी सुरू आहे या वाक्यात संपेल.
लोकशाही म्हणजे लोकांचा आवाज, पण आपण गप्प झालो म्हणून हुकुमशाही वाढली. या डॉक्टरसाठी जर महाराष्ट्राने रस्त्यावर उतरलं नाही तर पुढच्या पिढ्यांना आपण दोषी ठरणार आहोत. मीडिया, प्रशासन हे सर्व ढोंग आहे. मीडिया पहिल्या दिवशी ब्रेकिंग न्यूज दाखवते, दुसऱ्या दिवशी सेलिब्रिटी ब्रेकअप दाखवते. सत्य पसरवणाऱ्यांना अँटी नॅशनल म्हणतात, पण गुन्हेगारांना इन्फ्लुएन्शियल पर्सन म्हणतात. ही देशाची लाज आहे आणि आपण तिचा भाग बनलो आहोत. प्रशासनाकडे सगळे पुरावे आहेत, पण ते कारवाई करत नाहीत, कारण आरोपी कोण आहे हे सगळ्यांना माहीत आहे. पण वरून आदेश नाही आला म्हणून फाईल बंद होते. सरकार, मुख्यमंत्री, गृहमंत्री फक्त निवेदन देऊ नका, कृती दाखवा. जो अधिकारी आरोपी आहे त्याला तुरुंगात पाठवा. ब्लॅकमेलिंगचं IT प्रमाण घ्या, डिजिटल पुरावे सार्वजनिक करा. तुम्हाला अधिकार जनतेने दिलेत आणि जनतेने परत घेतले तर? या देशात जन आक्रोश उठला की सिंहासनही डळमळतं, हे विसरू नका. हा व्हिडिओ कोणत्याही पक्षाविरोधात नाही, हा जनतेच्या वेदनेचा आवाज आहे. मी विचारते, न्याय मिळायला मृत्यूचं कारण लागावं लागतं का? सिस्टीममध्ये बसलेले भ्रष्ट लोक कायदा, गणवेश आणि पदव्या यांच्या आड लपलेत. ही एक डॉक्टर होती जिचं काम जीव वाचवणं होतं, पण आज तिचं आपल्या सिस्टीमच्या मृत्यूचं प्रतीक बनली आहे. आपण कोणत्या भारतात जगतो आहोत जिथे गुन्हेगारांना सत्ता मिळते आणि निष्पापांना फाशी मिळते, जिथे सत्य बोलणाऱ्यांना देशद्रोही ठरवलं जातं आणि खोटं बोलणारे मंत्री बनतात? मित्रांनो, आपण आज बोललो नाही तर उद्या आपल्यालाच कुणी न्याय देणार नाही. आज डॉक्टर गेली, उद्या कुणाची बहीण मरेल, परवा कुणाचा मुलगा न्यायासाठी रडेल आणि आपण फक्त ब्रेकिंग न्यूज पाहत बसू का? नाही. आता वेळ आली आहे भ्रष्ट सिस्टीमच्या विरुद्ध लढायची, अधिकाऱ्यांना जबाबदार ठरवायची. माझा प्रश्न गृहमंत्र्यांना, जर पोलीस आरोपी असेल तर तपास कोण करणार? पोलीसच का? म्हणजे गुन्हेगाराने स्वतःवरच तपास करायचा? ही तर थट्टा आहे, सडलेली थट्टा. माझा प्रश्न न्यायालयाला, का फक्त गरिबाला शिक्षा होते? का सत्ताधाऱ्यांचे गुन्हे वर्षानुवर्ष सब ज्युडिस राहतात? जो न्याय देतो तोच जर मूक झाला तर मग देश चालवतो कोण? न्यायालय की सत्ता? आणि माझा शेवटचा प्रश्न जनतेला, तुम्हाला अजून किती मृतदेह हवेत? अजून किती अश्रू, किती प्रेत पाहायचे आहेत?